आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
सर्व श्रमिक संघटना अध्यक्ष कॉम्रेड अतुल दिघे, सांगली जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड गोपाळ पाटील, सदस्य महाराष्ट्र राज्य भाऊसाहेब यादव यांच्याकडून पंधरा ऑगस्ट निमित्त देशाची रक्षा करणाऱ्या जवानांना व देशवासियांना सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परंपरेनुसार विट्यात नागपंचमीची धूम. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील नागरिकांचा उत्साह आणि आनंदमय वातावरणामध्ये नागपंचमी उत्सव आनंदमय वातावरणात परंपरेनुसार नाभिक समाज बांधवांच्या वतीने नाग आणि नागिनचे मानकरी यांच्या घरापासून वाजत गाजत गांधी चौकातील पाण्याची टाकी शेजारील यात्रा कमिटीच्या मैदानामध्ये आणल्यानंतर नागरिकांच्या दर्शनासाठी ठेवण्यात आले. विटा नगरीतील समस्त महिलांनी नाग नागिनच्या जोड्याचे दर्शन घेतले व प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये केलेला पुरणपोळीचा नैवेद्य नागराजांच्या जोडीला अर्पण करून भावी जीवनासाठी नाग आणि नागिन यांना साकडं घातलं व शुभाशीर्वाद घेतला. यावेळी महिला, बालगोपाल यांची गर्दी बघण्यास मिळाली व दर्शनासाठी आलेल्या भाविकांनी मनाचा धागा नाभिक बांधवांकडून वर्षभर रक्षा करण्यासाठी बांधून घेतला. स्टार वन न्यूज वर्तमान, खानापूर तालुका प्रतिनिधी यांची विशेष रिपोर्ट. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.